नमस्कार aplemanavadhikar न्यूजमध्ये मी डॉक्टर दीपेश पस्ते आपल्या सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
हा तिकडे आतमध्ये जातो.
हा काय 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 रे काय सांगतो काय नाही तुला समजलं काय सांगितलं त्या समजलं हो.
तुला का काय बाबू कुठं गेलाय काकू कुठं गेले बाबा कुठं गेले हा
अच्छा. काका तुमचं नाव काय? तुमचं नाव?
माझं नाव मंगल्या पांडू मुकणे.
अच्छा म्हणजे पहिल्यापासून इथे इथेच राहता तुम्ही ना?
हो आ- सात आठ वर्ष झाले.
अच्छा. पण कावळ्याचं कसं काय म्हणजे काय म्हणून अं, लहानपणापासूनच इथे आहे की कसं काय?
हो बारका पिलू आणलेला एवढा एवढा पोर आहे.
अच्छा.
त्याला शेव पाणी देऊन वाढवलं.
अच्छा.
पण काका कावळ्याला हात लावल्यावरती कावळे मरतो असं पण ऐकलेलं आहे ते खरं आहे का का नाही नाही ना
नाही काय खोटं ते. कसा मरेल तो?
अच्छा मग त्याला आपण काय काय विचारू शकतो आता की तो त्याला उत्तर देईल
हम्म.
म्हणजे इथे आल्यानंतर प बोलायला लागला की नंतर नंतर बोलायला लागला हे सगळं?
हम्म हे झालं दोन अडीच महिने झाले त्याला बोलायला.
म्हणजे हल्ली हल्ली बोलायला लागला. अच्छा. म्हणजे पहिलं फक्त इथे आणल्यानंतर इथेच राह कुठे जात नाही फक्त इथे घराच्या आजूबाजूलाच असतो.
नाही इथेच तो बारका होता ना डोलं पण नव्हतं उघडलेलं त्याने.
अरे बापरे! मग तुम्हाला कुठे ब- जंगलात भेटला काय?
हा.
अच्छा.
घरच्यातून पडलेला भेटला तो. तो पोरा दुकानावर जा गेलेली त्यांना तो पडलेला भेटला.
हां हां हां.
अच्छा
त्या इथून आणला तो इथं. मग त्याला शेव बिस्किट असा घालून मग थोडा मोठा झाला मग त्याला डाळ दाल भात हा सगळा खातो.
म्हणजे आता खातो सगळं?
आणि उडतो का तो
सगळं खातो.
हो.
अच्छा त्याला
तुम्हाला वाटतं आता कंटाळला असेल. हां?
हम्म ती माणसा जास्त येत्यात ना.
सर्वांना बघून बघून. हां माणसं जास्त येतात त्यामुळे तो एकदम आता हे झालाय कंटाळला असेल बोलून बोलून.
मान.
तशा तर मूडमध्ये आल्यावर बराच बोलतय.
हा हा
अच्छा.
हम्म.
हां तेच मूडमध्ये आला तर बोलेल तो.
हम्म.
तुम्ही आवाज द्या बघू काकू त्यांना
हां एक मिनिट.
ये रे.
काळ्या? हे काळ्या.
तू काय बोलू नकोस
काका कुठे गेले काका? काका कुठे गेले? काय नाही.
काय करतो? जेवला तू काय जेवला काका कुठे आहे काका
काय खाणार तू? काका कुठे गेले काका?
पाणी पितो
पितो पाणी? थांबा घेऊन येतो.
हे बा इथं पाणी आहे य.
हे बघ इकडे पाणी आहे बघ इथे.
हे बा इकडे पाणी आहे य. हे बा पाणी इथे आहे, पी ये.
पाणी पाणी पाहिजे काय? खायला पाहिजे?
काका कुठे आहेत?
काका कुठे गेले काका? मालकांसोबत जेवतोय. काळू! ए काळू. काय खातोय? काळू! ए काळू.
काळू हे काळ्या कुठे आहेस? जेवला तू? जेवला? होते गरम होतंय? हा.
तू काय करतो? हो. कोणाशी बोलतो तू? हो. मी जाऊ का? जाऊ? मी जाऊ का नको? जाऊ. काय बोलतो? ये कुठे येऊ? हा? यो कोणता रे? यो यो पाहुणा आहे तो. हो तो पाहुणा आहे. पाहुणा आहे तो. आपल्या गावात आलेल. काल्या काल्या कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला रे काल्या? हा? कुठे गेला? परतू कुठे गेली? परतू कुठे गेली? काय झालं तुला? हा? बोलच नाही तो. काय रे बोलच नाही तो. हा? आज बोलच नाही मी मी जाऊ का? हो चल जातो मग मी. मी जाऊ? तुला कंटाळा आला? काय रे? तुला कंटाळा आला का? बरं मी जातो. जाऊ? एक आले जाऊ जाऊ?
हो हो.
आमचा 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 पुढे पुढे दादा दादा आमचा पुढे घेतला घेतला ना एकदा जाते ना
कंटाळलाय कंटाळलाय सगळ्यांना. होय.
त्याच्या घराचं
हा तिकडे आतमध्ये जातो.
काय?
हा काय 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 रे? काय सांगतो? काय नाही. तुला समजलं काय सांगितलं त्या? समजलं? हो. तुला काय सांगितलं समजला? हा सगळं समजला. काय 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 समजला? हो तुला समजलं काय? तुला समजला? एक आल्या. चाललो मी चाललो बाय. हो.
कोंबडी लहान बरं काढू.
ये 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 ये. ये.